H M Ghatmatha news.
श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची या विद्यालयाचा चिरंजीव राजवर्धन तेजस पाटील येळावी केंद्रात प्रथम. तासगाव तालुक्यातील तुरची येथील श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ तुरची या संस्थेचे श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची या विद्यालयाचा इयत्ता दहावीचा निकाल नुकताच जाहीर झाला. त्यामध्ये चिरंजीव राजवर्धन तेजस पाटील याने सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून येळावी केंद्रात प्रथम क्रमांक पटकावला. कुमारी दीप्ती विजय मगदुम हिने शहाण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवून आणि चिरंजीव विराज सुहास पाटील यांनी शहाण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवून या दोघांनी द्वितीय क्रमांक, तर चिरंजीव शिवम पाटील याने शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला. संपूर्ण विद्यालयाचे मराठी माध्यम व सेमी माध्यम असे दोन विभाग असून दोन्ही विभागाचा या विद्यालयाची शंभर टक्के निकालाची गौरवशाली परंपरा कायम राखली आहे. या विद्यालयाचे मराठी माध्यम सत्तेचाळीस विद्यार्थी व सेमी माध्यमचे एक्केचाळीस विद्यार्थी असे एकूण अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी परीक्षेत बसले होते. त्यापैकी नव्वद टक्केवर दहा, ऐंशी टक्केवर अठ्ठावीस विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर एकूण विद्यार्थ्यांपैकी अठ्ठेचाळीस विद्यार्थी विशेष प्रावीण्य, तीस विद्यार्थी प्रथम श्रेणीत, दहा विद्यार्थी द्वितीय श्रेणीत आहेत. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक श्री लक्ष्मण कुंडलिक पाटील सर व दहावीला शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांचे बहुमोल असे मार्गदर्शन लाभले. तसेच विद्यालयाच्या यशामध्ये संस्थेच्या सर्व संचालकांचे विशेष असे मार्गदर्शन लाभले. शाळेच्या गुणवत्ता वाढीसाठी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून सतत गुणवत्ता वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थी व मुख्याध्यापक, शिक्षक यांच्यावर तुरची, राजापूर, ढवळी, आनंदपूर, हनुमंतपूर कारखाना परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ तुरचीचे श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या हायस्कूलने गेल्या काही वर्षापासून शंभर टक्के निकालाची परंपरा आजही जपलेली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एस एस सी बोर्डमधील या हायस्कूलमध्ये प्रथम तीन आलेल्या विद्यार्थ्यांचे P D P college Tasgaon मार्फत व आम्ही गावचे नागरिक म्हणून मी ए- पाटील एस डी व माझे सहकारी पाटील आर एस या विद्यार्थ्यांचा सत्कार व इयत्ता अकरावी ऑनलाईन मार्ग प्रवेशासंदर्भात मार्गदर्शन केले. सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ तुरचीचे श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये अ, श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची या विद्यालयाचा शंभर टक्के निकाल लागलेला आहे. गेली दहा बारा वर्षापासून मराठी आणि सेमी हे दोन्ही वर्ग चालू आहेत. खास करून सेमीचा गेल्या सात ते आठ वर्षापासून शंभर टक्के निकाल लागतो. त्याचबरोबर मराठी माध्यमाचाही गेली सात आठ वर्ष शंभर टक्के निकाल लागतो. हा निकाल लागण्याच्या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं जे काम आहे ते या विद्यालयाचे सर्व शिक्षक, त्याचबरोबर या वर्गाचे वर्ग शिक्षक व त्याचबरोबर इयत्ता दहावीच्या जे पालक आहेत त्या पालकांचंही सहकार्य लाभतं, संस्थेचंही सहकार्य असतं. या सर्वांच्या वतीनं आम्ही ग्रामीण भागातील एक शाळा आहे, या शाळेचा जास्तीत जास्त शैक्षणिक विकास करण्यासाठी सर्वजण झटत असतो. येणाऱ्या काळामध्येही आम्ही सर्वजण असाच प्रयत्न करू, जेवढा आम्हाला शक्य होईल तेवढ्या पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी हे विद्यालय काम करत राहील.
नाव राजवर्धन तेजस पाटील.
धन्यवाद.
मला दहावी एस एस सी परीक्षेत सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळाले. या माझ्या यशात सगळ्यात जास्त श्रेय माझ्या शाळेचे आणि तितकेच माझ्या घरातल्यांचे आहे. जास्त करून शाळेतील मुख्याध्यापक सरांनी आमच्या दहावीचे नियोजन राबवले. वीकली टेस्ट असतील, सकाळचे स्टडीचे नियोजन असतील, त्यामुळे आम्हाला सकाळच्या वेळेत अभ्यास करायला वेळ मिळाला. झालेल्या अभ्यासाचे एक टेस्ट म्हणून वीकली वीस मार्काच्या टेस्ट परीक्षा घेतल्या. त्यामध्ये आम्हाला अभ्यासाचे किती कितपत अभ्यास झाला हे समजण्याची एक संधी मिळाली. शा घरातल्यांनी सुद्धा मला अभ्यासाला वेळ दिला. पालक खास करून माझे आई वडील असतील, त्यांनी अभ्यास करण्यासाठी सतत प्रेरित केले. या माझ्या स अब सगळ्या यशामध्ये सर्व शिक्षक, शिक्षकेतर सर्व इतर स्टाफ यांनी यांचे खूप सहकार्य आहे. वेळोवेळी जेव्हा गरज पडेल तेव्हा शिक्षकांनी आमचे डाऊट असतील ते सोडवायसाठी मदत केली. त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार आहे.
माझे नाव विराज सुहास पाटील. आत्ता झालेल्या दहावीच्या एस एस सी बोर्ड परीक्षेमध्ये मला शहाण्णव पॉईंट सात टक्के गुण प्राप्त झाले. या माझ्या यशामागे श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरचीचे सर्व कर्मचारी, शिक्षक व माझ्या सर्व घरा घरातील व्यक्तींचा हात आहे. माझ्या शिक्षकांनी मला सतत मला आलेल्या डाऊटला क्लिअर केले व त्यांनी वीकली टेस्ट राबवल्या. सतत सर्व शिक्षकांनी आम्हाला मार्गदर्शन केले. इतर सर्व कर्मचाऱ्यांनी देखील आम्हासनी सहकार्य केले. घरातल्या सर्व व्यक्तींनी दहावीची परीक्षा आहे त्यामुळे कोणतेही काम न सांगून सतत अभ्यास करण्यास प्रेरित केले. यामुळे मला दहावीच्या एस एस सी परीक्षेमध्ये ही सफलता प्राप्त झाली आणि या दहावीच्या परीक्षेमध्ये सर्व सहकार्य केलेल्या शिक्षकांनी, शिक्षकेतर कर्मचारी व सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव शिवम पंडित पाटील. मला आत्ता झालेल्या दहावी एस एस सी बोर्डाच्या परीक्षेमध्ये शहाण्णव पॉईंट चाळीस गुण प्राप्त झालेले आहेत. तरी माझ्या या यशामागे अ, माझ्या विद्यालयातील सर्व शिक्षक, अ, सर्व अ, मुख्याध्यापक सर व सर्व स्टाफ यांचे सहकार्य लाभले आहे. तसेच माझ्या पालकांनी मला वेळोवेळी मदत केली आहे. सर्व अ, विद्यालयातील शिक्षकांनी आम्हा सर्व सर्व मुलांना वेळोवेळी मार्गदर्शन केल्यामुळे आम्हाला अभ्यासाची आवड निर्माण झाली. अ, डा आमचे डाऊट्स त्यांनी क्लिअर केले. तसेच अ, माझ्या या यशा यशासाठी मी त्यांचा नेहमीच ऋणी राहील.
H M Ghatmatha news.